जोतिबा ते औंध पायी दिंडीचं प्रस्थान. दिंडीमध्ये दोनशे ते अडीचशे जोतिबाचे स्थानिक पुजारी व महिला सहभागी. श्री क्षेत्र जोतिबा डोंगर ते औंध, तालुका खटाव, श्री यमाई दर्शन पायी दिंडी मोठ्या धार्मिक उत्साहात निघाली. दरवर्षी श्रावण महिन्यात जोतिबा ते औंध पायी दिंडी जोतिबाचे ग्रामस्थ, पुजारी यांच्या वतीनं काढली जाते.
गुरुवारी सकाळी ज्योतिबा डोंगर येथील श्री ज्योतिबा देवास अभिषेक आरती करून जोतिबा ते औंध पायी दिंडीस प्रारंभ झाला. यंदाचे हे पंचवीसावं वर्ष आहे. या दिंडीमध्ये जवळपास दोनशे ते दोनशे पन्नास ज्योतिबाचे स्थानिक पुजारी व महिला सहभागी झाल्या आहेत. टाळ, मृदुंग, भगवा पताका आणि चांगभलच्या गजरात ही दिंडी निघाली. दिंडीच्या मध्यभागी श्री ज्योतिबा देवाच्या पादुका घेऊन दिंडी मार्गस्थ झाली. दिंडी मार्गावर दिंडीचे पायपूजन आणि औक्षण करून स्वागत करण्यात आलं. पाच दिवसात ही दिंडी इस्लामपूर, सागरेश्वर, तडसर, गोरेगाव मार्गे औंध या ठिकाणी मुक्काम करीत एकशे पन्नास किलोमीटर पायी चालत ही पायी दिंडी जाणार आहे. मंगळवारी सत्तावीस ऑगस्टला श्री क्षेत्र औंधच्या यमाई देवीला महाअभिषेक करून या ठिकाणी होम हवन होणार आहे. महाप्रसाद वाटपानं दिंडी सोहळ्याची सांगता होणार असल्याची माहिती गजानन आमाणे पुजारी यांनी सांगितली. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.